सुशील महाराज.
नुकताच महाराजांचं आगमन झालंय. मी त्यांना विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हावे, गजरात स्वागत करावं.
कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर श्री सुशील महाराज विटनेरकर, राष्ट्रीय कथाकार व कीर्तनकारची पदवी देखील पूर्ण झालेली आहे.
प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती.
जोरदार स्वागत. आत्माराम शुक्ला, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. उद्या. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर श्री सुशील महाराज विटनेरकर, राष्ट्रीय कथाकार व कीर्तनकार, तसेच माननीय श्री किशोर प्रताप महाजन, महसूल अधिकारी जळगाव.
राष्ट्रीय कीर्तनकार सुशीलजी महाराज आणि सन्माननीय व्यासपीठ, विद्यार्थी मित्र आणि पालकवर्ग, सर्वात अगोदर तर मी या ATS 2025 या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून
जन सावंत सर, महेश गायकवाड, संजय नितीन महाजन सर, तसेच श्याम सर.
झाडे लावा, झाडे जगवा. झाड एक
सन्मान, यांचा सन्मान पेन आणि गुलाब पुष्प देऊन करण्यात येत आहे.
मनोगत व्यक्त करावे.
ब्रह्मानंदम केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यमेव सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणातीतं सद्गुरुं तं नमामि. उपस्थित आदरणीय मंच, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राजू सर थोरात सर, त्याच पद्धतीने ज्यांची या ठिकाणी महसूल अधिकारी म्हणून निवड झाली आदरणीय किशोर महाजन सर आणि उपस्थित सर्व मंच, उपस्थित विद्यार्थी मित्रमंडळींनो आणि पालक, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद द्यावेसे वाटतात. आणि विशेष करून आदरणीय श्याम सरांचं कौतुक करावं लागेल. शास्त्रवेत्ता होऊन गेला, त्याने सांगावं, "If you win, you need not to explain. If you win, you need not to explain, but if you lose, you have to explain."
तुम्ही जिंकलात तर तुम्हाला जगाला सांगायची गरज नाही, जग तुम्हाला तुमचा सत्कार करेल, जग तुमचा आदर करेल. परंतु कदाचित हारलात तर तुम्ही खचून जाऊ नका. खचून न जाता आपण पुढे चालावं आणि आपलं अपयश जगाला सांगावं, मी कुठे चुकलो. जे अनुभवी लोक आहेत ते तुम्हाला अनुभव सांगतील, तुम्ही इथे चुकलात तो चूक तुम्ही दूर करा. जगाच्या लोकांनी, अनुभवी लोकांनी तुम्हाला तो अनुभव सांगितला, तो अनुभव आपण त्या ठिकाणी दूर केला पाहिजे. म्हणून मलाही खूप अभिमान वाटतो की असे सर असं मग माझा शिष्य पण आहे आणि माझ्यासाठी एक मोटिवेशन पण आहे. का तर आज एवढी गगनभेद नावाची मोठी संस्था, त्याचं नावच इन्स्पायरेशनल आहे. कारण गगनभेद तुम्हाला या सगळ्या विद्यार्थ्यांना गगनामध्ये, आकाशामध्ये एक भरारी देण्याचं कार्य ते करतायत. एक तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. वास्तविक बघायला गेलं आज 750-800 विद्यार्थी या ATS एक्झामच्या माध्यमाने सराव करतायत. ठीक आहे ना, काही विद्यार्थी पास झाले, काही फेल झाले असतील, काही अयशस्वी झाले असतील. पण त्यावेळेस डॉक्टर APJ Abdul Kalam, तो बाल अवस्थेमध्ये डॉक्टर APJ Abdul Kalam होते त्यावेळेस, त्यांना विचारलं, बाळा काय झालं तुला? त्यावेळेस डॉक्टर APJ Abdul कलामांनी सांगावं की महाराज तुम्ही तर सर्वज्ञ आहात, तुम्हाला तर सगळं ज्ञात आहे, पण देवाने माझ्यावर एवढा अन्याय का केला? डॉक्टर APJ Abdul कलामांचे शब्द आहेत, देवाने माझ्यावर एवढा अन्याय का केला, का म्हणून मला पराभूत केलं, का म्हणून या नोकरीपासून मला वंचित ठेवलं? त्यावेळेस डॉक्टर शिवानंद शास्त्रीजींनी सांगावं की बाळा कदाचित तुला ही नोकरी मिळाली नाही, कारण याला काहीतरी कारण असेल, कारण देवाला तुला तुझ्याकडून याच्यापेक्षा मोठी नोकरी करून घ्यायची असेल किंवा तुला मोठ्या पदावर पाठवायचं असेल, याच्यासाठी तुला ती नोकरी मिळाली नाही. आणि तेवढंच इन्स्पायरेशन डॉक्टर APJ Abdul कलामांनी घेतलं आणि आज अख्ख्या जगाने त्या ठिकाणी मान्य केलं, महाराज डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्यासारखे सायंटिस्ट तुम्हाला आपल्याला बघायला मिळणार नाही आज. म्हणून आपण काय केलं पाहिजे, आपण पराभूत झालो तर पराभूत झाल्यानंतर परत उठलो पाहिजे आणि पुढे प्रयत्न केला पाहिजे. कारण परों को खोल जमाना उड़ान देखता है, परों को खोल जमाना उड़ान देखता है और जमीन पे बैठ के क्यों आसमान देखता है. म्हणून विनंती आहे, या गगनभेद संस्थेने तुम्हाला एक छान पद्धतीने संधी, एक प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेला आहे. आपल्याला विनंती आहे की आपल्या गावातील मंडळींना सुद्धा विनंती आहे, श्याम सरांचं मी मुद्दाम, मी स्तुती कोणाची करत नाही, मला स्तुती कोणाची करायला आवडत नाही, परंतु श्याम सरांचं कौतुक असं करावं असं वाटेल, ते एक मोटिवेशन असेल, मी माझ्या गावातील विद्यार्थ्यांना पुढे गेलं पाहिजे, हाच एक मोटिवेशन घेऊन आदरणीय श्याम सरांनी त्या ठिकाणी गावामध्ये अकॅडमी सुरू केली. खऱ्या अर्थाने श्याम सरांचे खूप खूप कौतुक करावेसे वाटतील. तोच पुढे जात असतो, अडचणी येतात त्यालाच पुढे जावंसं वाटतं माय बापू. म्हणून एकच सांगेल, अडचणींपासून दूर जाऊ नका, अडचणींपासून वाट निर्माण करा. मुश्किलों से भाग जाना आसान होता है, मुश्किलों से भाग जाना आसान होता है. हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है. डरने वालों को मिलता नहीं कुछ जिंदगी में, डरने वालों को मिलता नहीं कुछ जिंदगी में, लड़ने वालों के कदम में जहान होता है, लड़ने वालों के कदमों में जहान होता है. पुनश्च सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. पुनश्च तुम्हाला खूप खूप शुभ आशीर्वाद देतो. आदरणीय मंचाला खूप खूप धन्यवाद देतो. पुनश्च मला या ठिकाणी बोलवलं, आपले खूप खूप धन्यवाद म्हणतो. रामकृष्ण हरी.